स्टार भाजपा वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण गुप्ता यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त निराधार नागरिकांना अन्नदान. कॉमन येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गुप्ता हे नेहमीच समाजकार्यासाठी पुढे असतात. आज त्यांची मुलगी खुशी बेब तिच्या वाढदिवसानिमित्त चिंचोटी येथील अपना घर येथे असणाऱ्या निराश्रित व बेघर लोकांना खुशीच्या हस्ते अन्नदान करण्यात आले. यावेळी आश्रम चालकांनी प्रवीण गुप्ता यांचे आभार मानून खुशीला खूप आशीर्वाद दिले. स्टार भाजपा वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण गुप्ता यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त निराधार नागरिकांना अन्नदान. कॉमन येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गुप्ता हे नेहमीच समाजकार्यासाठी पुढे असतात. आज त्यांची मुलगी खुशी बेब तिच्या वाढदिवसानिमित्त चिंचोटी येथील अपना घर येथे असणाऱ्या निराश्रित व बेघर लोकांना खुशीच्या हस्ते अन्नदान करण्यात आले. यावेळी आश्रम चालकांनी प्रवीण गुप्ता यांचे आभार मानून खुशीला खूप आशीर्वाद दिले. स्टार भाजपा वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण गुप्ता यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त निराधार नागरिकांना अन्नदान. कॉमन येथील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गुप्ता हे नेहमीच समाजकार्यासाठी पुढे असतात. आज त्यांची